हॅलो फ्रेंड्स, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज आपण दादर मार्केट एक्सप्लोअर करूया. तुम्हाला एवढी गर्दी पाहून समजलेच असेल की दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे किती छान झगमगाट केलेला आहे. बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये लाइटिंग्स लावलेल्या आहेत. ही दादर वेस्ट साईड आहे आणि ब्रिजच्या खाली उतरले की लगेच मार्केट सुरू होते. मी या व्हिडिओमध्ये लहान मुले, जेंट्स, लेडीज सर्वांना ज्या गोष्टी लागतात त्या सर्व दाखवलेल्या आहेत. दिवे, आकाशकंदील, डेकोरेटिव्ह सामान सगळं काही आणि विशेष म्हणजे मी विथ प्राईज दाखवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडासा मोठा होईल व्हिडिओ कारण की मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे, बट सगळ्यांना उपयोगी पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही इथे बघू शकता बँगल्स किती सुंदर आलेले आहेत. कोणतीही घ्या, पन्नास रुपयाला एक अशा होते तिथे. त्यानंतर मुलांचे पण खूप छान छान ड्रेसेस आलेले आहेत मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता या कुर्त्या सहाशे रुपयाला एक कुर्ती होती. तुम्ही बार्गेनिंग कसे करता त्यावरती डिपेंड आहे आता. वाव, या रिंग्स तर खूप सुंदर होत्या. तुमच्या कोणत्याही ड्रेसवरती, साडीवरती मॅचिंग रिंग इथे भेटतील. कोणतीही रिंग घ्या, पन्नास रुपयाला एक देत होते ते दादा. दिवाळी म्हटल्यावरती लाइटिंग तर येणारच. तर इथे बघू शकता तुम्ही सेलवरती आहेत ही लाइटिंग्स. आणि हे हॅप्पी दिवाळीचं पण खूप छान होतं. तुम्ही शॉपमध्ये लावू शकता हे किंवा घरामध्ये पण एंट्रीवरती छान वाटते. इथे हे कॅन्डल होल्डर्स होते, खूप छान छान. यामध्ये कलर्स पण होते भरपूर. प्लेन व्हाईट कलरच्या मोत्यांचे सुद्धा असे कॅन्डल होल्डर्स आलेले आहेत मार्केटमध्ये, हे बघू शकता. त्यानंतर हे किती सुंदर आहे बघा, आपण डुअरवरती लावू शकतो आपल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा आकाशकंदील छान आहे ना. इथे तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर आकाशकंदील आलेले आहेत. हा कापडी आकाशकंदील आहे. मी जो बघत आहे तो कागदाचा आकाशकंदील आहे, पण त्यांनी किती सुंदर रंगकाम केलेलं आहे त्या कागदावरती, तुम्ही बघू शकता. हा जो कापडी आकाशकंदील दिसत आहे त्याची किंमत त्यांनी आठशे रुपये सांगितलेली. किती छान वाटत आहे ना सर्व आकाशकंदील लावलेले पाहायला. त्यानंतर इथे तोरण पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत. दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये असे रेंज आहेत सर्वांचे.
हे दाराला लावायला छान वाटतं मस्त दोन्ही साईडने. हे बघा.
हे तोरण तुम्ही बघू शकता, हाताने विणलेले आहे. किती सुंदर ना. आपल्या गावाकडे आजी लोक अजून पण बनवतात असे तोरण. हे बघा, इथे खूप प्रकारच्या पंत्या आलेल्या आहेत, खूप वेगवेगळ्या शेपच्या आलेल्या आहेत. मी ज्या दाखवत आहे त्या शंभरच्या एक डझन आहेत. त्याच्यामध्ये स्वस्तिक वगैरे भरपूर आकार आलेले आहेत. त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटी साईज आहे ही, तर ऐंशी रुपयाच्या एक डझन होत्या त्या. त्याच्यापेक्षा पण लहान साईजच्या पन्नास रुपये डझन होत्या आणि छोट्या पंधरा रुपये डझन पण भेटत होत्या. ह्या बघू शकता तुम्ही, रंगीत पण त्या ऐंशी रुपयाच्या होत्या त्या. त्यानंतर इथे बँगल्स पण खूप सुंदर आलेले आहेत. शंभरच्या दोन, दोनशेच्या चार असे सांगत होते ते. तर मी इथे बँगल्स घेतलेले आहेत, खूप छान आहेत, लाईट कलरमध्ये दोनशेचे चार. हे दाराला लावण्यासाठी तोरण बघू शकता तुम्ही, सुंदर आहेत ना. इथे रेट विचारण्याची पण गरज नाही, आपल्याला त्यांनी रेट लावलेलेच आहेत ऑलरेडी. पुढे आल्यानंतर इथे सँडल चप्पल्स होत्या, कोणतीही घ्या, दोनशे रुपयाला एक सांगत होते ते अंकल. मस्त फॅन्सी चप्पल आहेत, then traditional पण आहेत, तुम्ही बघू शकता. मी इथे एक ड्रेस घेतलेला होता अगोदर, तो अल्टर करायला टाकलेला आणि तोच मी घेतलेला आहे आता. मार्केटमध्ये सतत काही ना काही नवीन येत राहतं. या बॅग्स बघू शकता तुम्ही छोट्या मुलांच्या. आपल्या वेळेस तर असं काही नव्हतं. मेकअपचे सामान पण खूप आलेले आहे. इथे गिफ्ट्स देण्यासाठी पण भरपूर काही आलेलं आहे मार्केटमध्ये. यामध्ये तुम्ही फ्लॉवर्स टाकून ठेवू शकता किंवा दिवा लावू शकता, खूप सुंदर दिसते डेकोरेशनसाठी.
आपल्याला घ्यायचे कलर घेऊ का? येलो.
या लाइटिंग्स बघू शकता तुम्ही, खूप वेगवेगळ्या शेपमध्ये आलेले आहेत. डोअरला लावण्यासाठी छान आहेत. इथे पर्स पण खूप छान आलेले आहेत. ह्या छोट्या मुलींच्या पर्स बघू शकता, त्याच्यामध्ये लाइटिंग आहे. वाव, माझ्या सर्वात आवडतीचे म्हणजे फ्लॉवर्स तुम्ही बघू शकता, खूप प्रकारचे इथं फ्लॉवर पॉट्स आलेले आहेत. आपण हे छोट्या साईजचे टेबलवरती ठेवू शकतो आणि जे मोठे आहेत ते आपण एंट्रन्सला पण ठेवू शकतो किंवा घरामध्ये छान डेकोरेशनसाठी मस्त वाटतात.
आणि हे साडेसातशे.
किती सुंदर आहेत ना.
अच्छा आहे.
इथे तुम्हाला जशा हव्या तशा पर्स, हँडबॅग सर्व काही भेटते. बटवे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आहेत. तुमच्या साडीवरती मॅचिंग पण आहेत.
आंटी, ये कितने का है?
वाव, मला हा पिकॉक खूप आवडलेला. याच्यामध्ये तुम्ही फ्लॉवर्स टाकू शकता, पेटल्स टाकू शकता किंवा दिवा लावू शकता, खूप छान दिसेल. त्यानंतर सायंकाळी आपण दाराच्या बाहेर याच्यामध्ये दिवा लावून ठेवू शकतो, खूप छान वाटते. खूप प्रकारचे डेकोरेटिव्ह आयटम्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे दिव्यांसाठी खूप छान छान आलेलं आहे. आपण जेवढं बघू तेवढं कमीच आहे इथे मार्केटमध्ये. याच्यामध्ये गुलाबाच्या पेटल्स टाकून त्याला सजवल्यानंतर खूप सुंदर वाटतं हे. दिवे सेलवरती होते, शंभरचे चार, छान आहेत. इथे कुर्ती बघू शकता तुम्ही, डेली यूजसाठी छान होत्या, कपडाही छान होता त्याचा. अडीचशे रुपयाला एक कुर्ती सांगत होते ते अंकल, कोणतीही घ्या. हे रेडीमेड ब्लाऊज बघू शकता तुम्ही, हे साडेचारशेला सांगत होते आंटी, आपण घेऊ तसे आहेत इथे. प्लेन ब्लाऊज थोडे कमी किमतीमध्ये आहेत. त्यानंतर हे पडदे बघू शकता, दाराला खिडक्यांना लावण्यासाठी खूप छान छान दिवाळीसाठी पडदे आलेले आहेत. त्यानंतर इथे गोट आलेले आहेत, एकशे वीस रुपयाचे दोन होते हे आणि चार पण होते, ते पण एकशे वीस रुपयालाच होते. या साड्या बघू शकता तुम्ही, ते सांगताना थोडं जास्ती सांगता बट पाचशे रुपयापर्यंत देतात त्या साड्या. मुलांसाठी किती सुंदर कुर्ते आलेले आहेत तुम्ही बघू शकता. हे प्रिंटेडवाले पण खूप सुंदर वाटत होते. मला जसे जसे चालत चालत जे जे दुकान भेटतील मी ते ते शूट करत गेलेली आहे आणि तुम्हाला होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाव, इथे छोट्या मुलींचे एवढे सुंदर आणि क्यूट ड्रेसेस होते ना, तुम्ही बघू शकता. मी हा व्हाईट ड्रेस घेतलेला आहे, तीनशे ते पंधराशे रुपयापर्यंत ड्रेसेस होते ते. त्यानंतर इथे कानातले बघू शकता, जे छोट्या साईजचे आहेत ते पन्नास रुपयाला जोडी होती आणि जे मोठ्या साईजचे आहेत ते शंभर रुपयाला एक जोडी होती. इथे खूप प्रकारचे तुम्हाला कानातले बघायला भेटतील. मी जे दाखवत आहे ते सर्व पन्नास रुपयाला एक असे आहेत आणि हे कानातले शंभर रुपयाला जोडी होती. हे मोठ्या साईजचे आहेत, साडीवरती छान वाटतात हे कानातले. या मार्केटमध्ये तुम्ही जेवढं फिराल तेवढं कमीच आहे, तुम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतील. नक्की आल्यावरती एकदा दादर मार्केटला व्हिजिट करायला पाहिजे. या प्लाझोवरती खूप छान वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे कोणतीही पर्स घ्या, टू हंड्रेड रुपीजला एक होती. भरपूर व्हरायटीज बघायला भेटतात आपल्याला इथे. त्यानंतर इथे दाराला लावण्यासाठी तोरण बघू शकता, किती सुंदर आहेत आणि एकशे वीस रुपयाला एक देत होते ते अंकल.
रेडीमेड ब्लाऊज आपण घेऊ तशा प्राईज आहेत इथे. आता दिवाळी झाल्यानंतर लगन सराई सुरू होते, तर इथे घागरे आलेले आहेत छान छान. हा जो घागरा आहे तो साडेपाच हजाराचा आहे, सुंदर आहे खूप, चॉकलेटी कलरचा. इथे आकाशकंदील बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत. पंतीचा शेप आहे, स्टार शेपमध्ये आहेत, भरपूर छान आहेत. हे आपण शॉप समोर किंवा घरात लावू शकतो खिडकीमध्ये, छान वाटते. आणि इथे किती वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. डोअरला लावण्यासाठी खूप सुंदर आहेत हे, तोरण म्हणून पण लावू शकतो आपण या लाइटिंग्स. साडेचारशे रुपयाला ती व्हाईट माळ सांगत होते ते अंकल, तीन मीटरची माळ आहे ती.
छोटं छान आहे वॉलेट, म्हणजे एकदम छोटं कार्ड वगैरे ठेवायला.
केवढ्याला विचारा त्यांना.
कितने का है अंकल? हंड्रेड रुपये.
आणि मोठे हे दीडशेचे, ते छोटे शंभरचं.
बलून शेपचा आकाशकंदील तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि फोल्ड करून ठेवता पण येतो आपल्याला. स्वस्तात मस्त छान आहे हा आकाशकंदील. याच्यामध्ये कलर्स पण होते त्यांच्याकडे भरपूर. रेडीमेड रांगोळ्या पण आलेल्या आहेत मार्केटमध्ये भरपूर. दिवाळीमुळे इथे गालीचे पण बघू शकता किती सुंदर आलेले आहेत, ब्लँकेट्स आलेले आहेत. हे आकाशकंदील बघू शकता फायबरचे आहेत, साडेतीनशे रुपयाला एक सांगत होते अंकल, छान आहेत. इथे बघू शकता तुम्ही या रेडीमेड रांगोळ्या बघू शकता. त्यानंतर हे दरवाजावरती लावण्यासाठी स्टिकर्स आलेले आहेत, आपण घेऊ तसे आहेत. हे पन्नास रुपयाला होते. हे जे पावलं दिसत आहे ते ऐंशी रुपयाला होते. सुंदर सुंदर आलेले आहेत. त्यांच्याकडे दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. आंटी किती हसून खेळून खुशीने माळा विकत आहेत. आणि मी इथून काही पावलं वगैरे घेतलेले आहेत, मी दाखवेलच तुम्हाला माझी शॉपिंग सगळी. हे दाराचे तोरण बघू शकता तुम्ही, कोणतीही घ्या एकशे पन्नास रुपयाला होते. छान होते, खूप मस्त होते. फुलांचे, खड्यांचे, गणपतीचे खूप प्रकारचे आहेत इथे, मोत्याचे. तुम्हाला इथे प्रत्येक गोष्टीमध्ये व्हरायटी बघायला भेटेल. फॅन्सी टॉप बघू शकता अडीचशे रुपयाला कोणताही घ्या. त्यानंतर इथे मोत्याचे कानातले होते, नथ होते, चंद्रकोरमध्ये पण होते, खूप सुंदर होते. कोणतीही घ्या पन्नास रुपयाला देत होते ते.
ही नथ आहे का? कानातले? ही कानातलं अच्छा अडकवायचं आहे का असं?
व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेवढं मला शॉर्टमध्ये दाखवता येईल तेवढं दाखवलेलं आहे, बट मी संपूर्ण मार्केटमध्ये काय काय आलेलं आहे ते सर्व कवर केलेलं आहे.
हे पेंडंट किती सुंदर आणि नाजूक आहेत ना. हे ड्रेसवरती, साडीवरती पण खूप छान वाटतात. वेस्टर्न ड्रेसवरती पण असे आपण घालू शकतो. कोणतीही घ्या, पन्नास रुपयाला एक देत होते ते अंकल. हे दारामध्ये लावण्यासाठी पावलं बघू शकता, किती सुंदर आलेले आहेत डिझाईन्स. दारावर लावण्यासाठी खूप व्हरायटीचे हे आलेले आहेत. हे लाकडाचं आहे, बघू शकता, याला चिपकवता पण येतं. हे हँडमेड आकाशकंदील आलेले आहेत. लहान मुलींचे सँडल्स बघू शकता, किती सुंदर सुंदर आलेले आहेत.
प्राइस क्या है इसका? ये कितने के? ओके, और ये सैंडल सेवन फिफ्टी. अच्छा, ये भी बढ़िया है.
इथे पर्स बघू शकता तुम्ही, जेवढ्या स्वस्त पाहिजे तेवढ्या स्वस्त पण आहेत आणि महाग पण जेवढ्या पाहिजे तेवढ्या आहेत त्यांच्याकडे. संपूर्ण व्हरायटी भेटतात इथे.
ये कितने का है? छोट्या मुलींच्या पर्स.
लहान मुलींच्या पर्स बघू शकता तुम्ही, दोनशे रुपये, तीनशे रुपये आणि दीडशे रुपयाला सांगत होते ते, जशा घेऊ तशा आहेत.
तीनशे रुपये.
इथे गणपती आणि महालक्ष्मीची दोन्ही जोडी भेटत होती सहाशे रुपयाला. त्यानंतर इथे बघू शकता किती सुंदर पंत्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये. हे स्टिकर्स बघू शकता, रात्री लाईट बंद केल्यानंतर ते चमकतात. त्यानंतर हे बटरफ्लाय ते सुंदर होते खूप. इथे रांगोळीचे साचे तीस रुपयाला एक भेटत होता.
आता शॉपिंग झाली आमची आणि आम्ही आता निघतोय सॉफ्टी खाऊन.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा.